अगं ए पप्पाची बायको, अगं ए पप्पाची बायको, आणि सांग कसं काय तू, बरी आहे ना? कोंबड्याची टांग तुझी, तुला अक्कल बिक्कल वळण तेन काय आहे काय नाही? हरामखोर, या डब्यातली मिठाई कोण खाल्ली सगळी? ए मम्मी, मला माहित नाही हं, मला असलं विचारत जाऊ नकोस. मी बघितलं नाही तू कसली मिठाई आणली होती ते सुद्धा. अगं ए फुकणे, मग तू खाल्लीस काय काय? ए मम्मी, मला काय माहित नाही हं, ते विचारायचं नाही बघ मला. मला माहित सुद्धा नाही घरात मिठाई आणली ते, आणि तसं पण मी डायटिंगवर आहे. मग तुम्ही दोघांनी नाही खाल्ली मिठाई तर काय तुमचा भूत येऊन खाऊन गेला? कोणी खाल्ली ही मिठाई? अगे मम्मी, वहिनीला विचार की जरा, तीच खाऊन बसली असेल. थांब बघतो जरा कोणी खाल्ली ही मिठाई. हा रात्री तर डब्बा भरून होती, सकाळी बघतो तर सगळा डब्बा खाली. अगं ए पप्प्याची बायको, ये इकडं बाहेर. काय आहे सासूबाई, मला सांग अगोदर ह्या डब्यातली मिठाई सगळी कोण हडपून बसलाय? सासूबाई मिठाई मी बघितलं नाही ह्या डब्याला सुद्धा. ती तुमची दाताडी मुलगी आहे बघा, तिला विचारा. तू खाल्ली नाहीस, तुझा नवरा खाल्ला नाही, तुझी नणद खाल्ली नाही, मग हे मिठाई खाल्ली कोणी? अहो सासूबाई, मला काही सुद्धा माहित नाही हो, मी अजिबात हात सुद्धा लावलो नाही हो. विचारा त्यांना, विचारा त्यांनी खाल्ली आहे काय, मी अजिबात खाल्लो नाही बघा. अगं ये फुकणे, मी कधी खाल्लो ग ही मिठाई? आ मला माहित सुद्धा नाही घरात मिठाई आली आहे ती. कशाला खोटं सांगा लागली आहे? तुम्ही नाही खाल्ला असला तर तुमची बहीण खाल्ली असेल, कायम भुक्कडवाणी मरत असते खायला. ओ वहिनी, पहिलाच ताकीद करतो, मी मिठाई बिठाई काय खाल्लो नाही, तूच खाऊन बसली असेल. तुझी नेहमीची बोंबाई ही, मी खाल्लो नाही खाल्लो नाही म्हणते आणि रात्री 2-2 3-3 वाजता येऊन सगळ्या घरात खात फिरते. तू वहिनी नाही वहिनी, चटकी नाही चटकीन. आ मी कधी खाल्लो ग रात्री उठून उठून? आ मी अजिबात रात्री उठत नाही. आणि मला बघितलं म्हणा, कधी बघितलीस सांग जरा, सांग मला कधी बघितलीस मला रात्री उठून खाताना? दुसरं कोण आहे घरात खाणारा भुक्कड? तूच आहे की. ए मम्मी, तू उगाचच आमच्या मागे लागली आहेस बघ. ते तुझा दाताडा खाल्ला असेल, नाहीतर ते तुझा नवरा खाल्लून बसला असेल.
अरे ए हरामखोर, तुझा बाप शुगरचा पेशंट आहे, तो अजिबात मिठाईला हात सुद्धा लावत नाही. आणि ते लहान बाळ माझं लाडका आहे, ते किती खाणार? एवढासा तर आहे, एक दोन पीस खाऊन गप बसणार की. हे तर सगळं बॉक्सच खाली केलाय, हे तुमचाच कुणाचं तरी काम आहे. अगं मम्मी, एकदा विचार तर त्याला, तोच खाऊन बसला असेल. ठीक आहे ठीक आहे, विचारून बघतो थांब. ए सुनबाई, जा तुझ्या मुलाला पाठव. सासूबाई, तुमच्या घरातले चोऱ्या व्हायला लागल्यात, मिठाईची पण चोरी व्हायला लागल्या. एक काम करा, तुमच्या या घरात ना कॅमेरा फिट करून टाका, कोण खातंय रात्री उठून ते लगेच दिसतंय. आता ह्या 5 रुपयाची मिठाईसाठी 5 लाखचा कॅमेरा लावतो मी घरात. कोणी घरात काय पण घेऊन आलं, कोणी पाहुणे घेऊन आले घरात काय पण, ते कोणी खात माहीत नाही, हे मिठाई कोणी खाल्ली हे माहीत नाही, आणि सगळं आमच्यावर येत आहे, तूच खाल्ली आहे, तूच खाल्ली आहे, तूच खाल्ली आहे. त्यापेक्षा कॅमेरा बसवा ना, म्हणजे कळणार की कोण खाऊन बसलंय ते. एक काम कर, तुझ्या मुलग्याला पाठव, त्याला विचारतो कोण खाल्लंय ते, त्यांनी खाल्ली असली तर. जास्तीच आरडाओरडा करू नकोस, चाललोय. या आजी, ह्यात मिठाई आहे काय? मला दे की, मला दे जरा. कोंबड्याची टांग तुझी, खरोखर सांग मला, ह्यातली मिठाई तू खाल्लाय ना? तुझी शपथ आजी, अजिबात मी मिठाई खाल्लं सुद्धा नाही आणि हात सुद्धा लावलो नाही. हा, एक कुत्रा आला होता, लई भुकेला होता, त्याला घालून टाकलो. हरामखोर कुत्र्या नालायका, एवढ्या मेहनतीनं मी मिठाई आणलं होतं घरात सगळ्यांना खायला, आणि तू ते कुत्र्याला टाकून सोडलास. आणि ए मम्मी, तू आम्हाला सांगा लागलीस होय, आम्ही खाल्लो आम्ही खाल्लो म्हणून. मला काय माहीत, मला वाटलं तुम्हीच खाल्ला असणार, आणि ह्यो कुत्रा हरामखोर नालायक कुठला कुत्र्याला देऊन बसलाय सगळी मिठाई. या घरात ना, या घरात यायचंच नाही, सगळं डोसकं माझं बिघडवून ठेवतात हे लोक. चाललोय मी. आणि मम्मी, पुन्हा माझ्यावर आलीस ना, सोडणार नाही मी तुझ्या त्या सुनेला पण आणि तुला पण. कोंबड्याची टांग तुझी, पुन्हा मिठाईला हात लावलास ना तर तुझे हातच काढून टाकतो. याजे, आतापासून मी कुणालाच हात लावत नाही ग, मी काय सुद्धा खाणार नाही ग, कुणाला सुद्धा देणार नाही ग, मारू नकोस मला.